त्र्यंबकेश्वर मधील प्राजक्ता माळीच्या कार्यक्रमाला विरोध करण्यात आलाय. महाशिवरात्री निमित्त शिवस्तुती नृत्याविष्कार हा कार्यक्रम आहे. चुकीचा पायंडा पाडू नका, ललिता शिंदेंनी ही मागणी केली आहे. मंदिर विश्वस्तांकडून याचं आयोजन करण्यात आलंय, तर माजी विश्वस्तांनी मात्र या कार्यक्रमाला विरोध केलाय. त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या प्राजक्ता माळी यांच्या कार्यक्रमाला विरोध करण्यात आलाय. महाशिवरात्रीला संध्याकाळी मंदिराच्या प्रांगणात प्राजक्ता माळी यांचा शिवस्तुती नृत्याविष्कार हा कार्यक्रम होणार होता. माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी ग्रामीण पोलिसांना या संदर्भातलं पत्र दिलंय. यापूर्वी सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरात परंपरा नाही, चुकीचा पायंडा पाडू नये अशी ललिता शिंदे यांनी मागणी केली आहे.
प्राजक्ता माळी यांचा काहीतरी कुठला तरी नृत्याचा कार्यक्रम ते ठेवणार आहेत. तर मला दोन शब्द असे सांगायचे आहेत की त्र्यंबकेश्वरच्या इतिहासाच्या म्हणजे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये असे कोणत्याही सेलिब्रिटींना घेऊन कुठलाही कार्यक्रम झालेला नाही आहे. ह्या परंपरा ट्रस्टींनी इथे जरा गांभीर्यपूर्ण विचार करून असे कार्यक्रम घेतले पाहिजेत. सेलिब्रिटी आले म्हणजे त्याच्या हा कुठलाही राजकीय इव्हेंट नाही आहे, पॉलिटिकल इव्हेंट नाही आहे आणि हे कुठलं राजकीय स्टेज नाही आहे. अतिशय पवित्र असा दिवस आहे हा महाशिवरात्रीचा. येथे धार्मिकच कार्यक्रम आयोजित झाले पाहिजे.